मुलांनो, आज आपण या मुळाक्षरांवरील गाणं पाहणार आहोत. अननस घेतला, आरशाला दाखवला, इमारतीत गेलो, इडलिंबू घेतला, उखळीत टाकला, ऊस काढला, ऋषींनी पाहिलं, एडक्याला दिला. ऐरण घेतली, ॲपल आणला, ओझेवाल्याला दिला. ऑक्सने मारलं, औषध प्यालो, अंगठी घातली, आहा लय भारी. पुन्हा एकदा हे गाणं आपण रिपीट करूयात. अननस घेतला, आरशाला दाखवला, इमारतीत गेलो, इडलिंबू घेतला. हा ई इमारत आहे आणि हा इडलिंबू. इमारतीत गेलो, इडलिंबू घेतला, उखळीत टाकला, ऊस काढला, ऋषींनी बघितला, एडक्याला दिला. ऐरण आणली, ऐरण आणली, ॲपल घेतले, ओझेवाल्याला दिले. ऑक्सने मारलं, ऑक्स म्हणजे कोण? बैल. ऑक्सने मारलं, औषध प्यालो, अंगठी घातली, आहा लय भारी वाटलं, आहा लय भारी वाटलं. आता आपण व्यंजनावरचं गाणं पाहूया. कप घेतला, खडू टाकला, खडू माझा हरवून गेला, गवतात पाहिलं, घरात बघितलं, पण तो मिळाला नाही. वाङ्मय. चमचा घेतला, छत्री घेतली, जहाजात गेलो, झबले घेऊन त्र. चमचा घेतला, छत्री घेतली, जहाजात गेलो, झबले घेऊन त्र. टरबूज घेतला, ठसा मारला, डब्यात ठेवला, ढगांना दाखवला, बाणाने फोडला. टरबूज घेतला, ठसा मारला, डब्यात ठेवला, ढगांना दाखवला, बाणाने फोडला. तलवार घेतली, थव्याला दाखवली, दरवाजा उघडला, धनुष्य घेतला, नळ चालू केला. तलवार घेतली, थव्याला दाखवली, दरवाजा उघडला, धनुष्य घेतला, नळ चालू केला. पतंग उडवली, फणस काढला, बदकाने बदकाला दिला, भटजी आले, मका खाल्ला. पतंग उडवली, फणस काढला, बदकाला दिला, भटजी आले, मका खाल्ला. यज्ञ केला, रथ आला, लसूण आणले, वजन केले, शहामृगाने पाहिले. यज्ञ केला, रथ आला, लसूण आणला, वजन केले, शहामृगाने पाहिले.
षटकोन काढला, सशाने बघितला, हत्तीने पाहिला, बाळाला दिला, क्षत्रिय आले, ज्ञानदेव उठले. षटकोन काढला, सशाने बघितला, ह- हत्तीने पाहिला, बाळाला दिला, क्षत्रिय आले, ज्ञानदेव उठले. सर्व पालकांना एक विनंती आहे की हा व्हिडिओ मुलांना नक्की दाखवा, जेणेकरून गाण्याच्या माध्यमातून तयार केलेल्या या व्हिडिओने त्यांना मुळाक्षरं जे आहे ते व्यवस्थित समजतील.